चक्र जागृती म्हणजे काय? आपल्या शरीरात केवळ मांस, रक्त, हाडे आणि स्नायूच नसतात, तर एका अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली ऊर्जेचं जाळं देखील असतं. या ऊर्जेच्या प्रवाहात काही विशिष्ट केंद्रे असतात, ज्यांना चक्र असं म्हणतात. चक्र म्हणजे संस्कृतमध्ये गोल फिरणारं चाक. ही चक्रे आपल्या शरीरात विविध ठिकाणी असतात आणि ती आपल्या शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक स्वास्थ्याशी थेट जोडलेली असतात. प्रत्येक चक्राचं एक विशिष्ट स्थान आणि विशिष्ट कार्य असतं. जसं की मुळाधार चक्र आपले स्थैर्य, सुरक्षितता आणि आधार यांच्याशी जोडलेलं असतं. तर सहस्रार चक्र हे आपल्या उच्चतम चेतना आणि ब्रह्मांडाशी असलेल्या संबंधाचं प्रतीक असतं. या चक्रांमधून ऊर्जा योग्य पद्धतीने वाहत राहिली तर मन, शरीर, आत्मा यामध्ये समतोल राहतो. पण जर ही चक्रे ब्लॉक झाली किंवा असंतुलित झाली तर जीवनात मानसिक तणाव, शारीरिक आजार आणि आध्यात्मिक रिकामपण जाणवायला लागतं. चक्रजागृती म्हणजे या चक्रांना पुनश्च सक्रिय करणं, त्यांना संतुलित करणं आणि त्यांच्या अडकलेली किंवा स्थिरावलेली ऊर्जा मोकळी करणं. आणि ही प्रक्रिया साधनेच्या, ध्यानाच्या, प्राणायामाच्या, मंत्र उच्चाराच्या किंवा विशिष्ट ध्यानधारणा तंत्राच्या माध्यमातून केली जाते. जेव्हा एखादं चक्र जागृत होतं तेव्हा त्या विशिष्ट चक्राशी संबंधित भावना, क्षमता, ऊर्जा पुन्हा भरून निघते. चक्रजागृती फक्त आध्यात्मिक गोष्ट नाही, तर ही मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी देखील अत्यंत उपयुक्त प्रक्रिया आहे. उदाहरणार्थ, अनाहत चक्र जागृत झालं की माणूस अधिक प्रेमळ, सहृदय आणि सकारात्मक होतो. मणिपूर चक्र सक्रिय झालं की आत्मविश्वास, निर्णय क्षमता आणि इच्छाशक्ती प्रचंड वाढते. आणि या प्रक्रियेमुळे केवळ स्वतःचंच नाही तर आपल्या सभोवताली असलेल्या लोकांचं आयुष्य अधिक सौम्य, सकारात्मक आणि सुंदर होतं. ही एक यात्रा असते बाहेरच्या दुनियेकडून आपल्या आतल्या स्वतःच्या आत्म्यापर्यंतची. चक्रजागृतीच्या प्रक्रियेत माणूस स्वतःला पुन्हा नव्यानं शोधतो. जेव्हा ही चक्र जागृत होतात तेव्हा फक्त शरीर किंवा मन नव्हे तर संपूर्ण अस्तित्व अधिक प्रकाशमान, ऊर्जावान, शांततामय होऊन जातं. चक्रजागृती म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाच्या अदृश्य पण शक्तिशाली बाजूशी जोडण्याची एक दिव्य आणि विलक्षण प्रक्रिया आहे.